कोथळीगड, ज्याला पेठचा किल्ला म्हणून सुद्धा ओळखलं जाते, कारण गडाच्याच पायथ्याजवळ असणाऱ्या पेठ गावामुळे या गडाला हे नाव प्राप्त झाले आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण पायथ्यापासून या गडाला बघतो तेव्हा गडावर हा सुळका जो आपल्याला दिसून पडतो तो जणू एका कोथळीच्या आकारासारखा बाहेर आलेला दिसून पडतो आणि त्यामुळेच या गडाला कोथळीगड असे म्हटले जाते. या गडाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे गडाचा दरवाजा ओलांडून जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा समोर दिसणाऱ्या दगडात फोडून बनवण्यात आलेल्या या गडाच्या मोठमोठ्या अशा पायऱ्या, ज्याला गडाचा जिना म्हणून सुद्धा ओळखलं जाते. हा किल्ला जरी छोटा असला तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात या गडाचे महत्त्व होतेच आणि या गडाचा मुख्य उपयोग तो म्हणजे शस्त्रांचा साठा ठेवण्यासाठी होत होता.